बंधू आणि भगिनींनो, खरं तर वेळेचं बंधन खूप चाललंय म्हणून मी एकाच मिनिटात विषय संपवणार आहे. मगाशी आपण बऱ्याच वक्त्यांची भाषणं ऐकली. मला एवढंच सांगायचं आहे की दोन भगिनींनी चांगल्या पद्धतीनं भाषण केलं, चांगल्या पद्धतीने त्यांनी आपली व्यथा मांडली. ती व्यथा फक्त कानात घेऊन ती हृदयात ठेवा, नाहीतर नळी फुंकली सोनाराने इकडून तिकडे गेले वारे असे व्हायला नको. आम्ही महा मी खरं तर सांगतो, या व्यासपीठावरती भाजप, मनसे, शिवसेना, उबाठा शिवसेना, आर्मी, पैलवान, त्याच्यानंतर वसकोटी गट आणि समोर असलेल्या तमाम माझ्या कोवाडमधल्या असणाऱ्या, कोवाड जिल्हा परिषदमधल्या असणाऱ्या आणि या पूर्ण चंदगड विभागातल्या असणाऱ्या सर्वच बांधवांचे उमेदवार आदरणीय शिवाभाऊ पाटील, ते अपक्ष नाहीत, एवढ्या पक्षांचा ते उमेदवार आहेत, त्यामुळे अपक्ष म्हणू नका. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ज्यावेळेला पाठिंबा दिला त्यावेळेला भाऊंना सांगितलं की भाऊ तुम्ही रामाची भूमिका निभावा, आम्ही हनुमानाची भूमिका निभावतो. पण आज हनुमानाची भूमिका निभावायला लक्ष्मण मनवाडकर आहे, अनिरुद्ध रेडेकर आहेत, आर्मीवाले आहेत, पैलवान आहेत, किती जणांची नावं घ्यायची? आणि या सर्वांच्या ताकदीनं आज भाऊ मगाशी सांगितलं अडीच हजार मतांनी आपण हरलात, पंचवीस हजार मताचं लीड आपण दिल्याशिवाय आपण या याच्यातनं थांबायचं नाही आहे. हे वचन या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर घेतो आणि वेळेचं बंधन म्हणून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा हा जो काही जाहीर पाठिंबा होतोय ती धगधगती तोफ शिवसेनेची लक्ष्मण मनवाडकर साहेब, लक्ष्मण मनवाडकर साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी भाऊंना का पाठिंबा दिला, कशासाठी दिला या ठिकाणी सर्वांसमोर जाहीर करावं आणि भाऊंना सांगावं की आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत. तर या ठिकाणी मनवाडकर साहेबांना विनंती करतो की शिवसेनेची ज्वलंत धगधगती तोफ मनवाडकर साहेब, सहर्ष स्वागत. मनवाडकर साहेब आपलं या ठिकाणी.
महापुराची बाजारपेठ बुडाली, त्या बुडालेल्या व्यापारी पण मोठ्या प्रमाणात होते. आपण त्या व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत केला. त्याचप्रमाणे पानबुडी वगैरे पाठवून देऊन कित्येक लोकांचे जीव वाचवला. त्या जीवासाठी, त्या व्यापारीसाठी आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे आपण गोरगरीब जनतेसाठी जे आत्मीयता आपल्या विधानसभेतील जो तरुण शिक्षित आहे, तरुणी शिक्षित आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत किंवा त्यांना इतर आपल्या कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी जाऊन हॉटेल हॉटेलच्या ठिकाणी नोकऱ्या करायला लागतात उच्च शिक्षित लोकांना. त्या लोकां त्या तरुण वर्गासाठी आपण चंदगड विधानसभा औद्योगिक क्षेत्रामध्ये एम I D C मध्ये जे दहा बारा औद्योगिक उद्योग आणणार आहात त्यासाठी आमचा पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे भाऊ, तुम्हाला सांगायला एक खंत वाटते, आमचा मावस भाऊ तुमचा जो खास मित्र होता बाळू पाटील सुळगा, ह्यो मला गेली पाच वर्ष तुमच्या सानिध्यात राहणार, तुम्हाला आमदार करणार हे एक निश्चित आहे आणि तुम्ही आमदार झालात अशी ग्वाही देतो आणि माझे दोन मिनिटं दोन शब्द संपवतो भाऊ. चेअरमन यांनी सुद्धा.
मधील एक असं आशास्थान सन्मान्य शिवाभाऊ, आज पुन्हा एकदा वेळेचं बंधन आलं. गेले दहा ते बारा वर्ष शिवाभाऊ कुठेही भाषणाच्या वेळी काय माहिती वेळ आमची चुकते की काय काळ चुकालाय, पण आज निश्चित सांगतो वेळही चांगली आहे आणि काळही चांगला आहे. कारण काँग्रेसचा प्रतिनिधी म्हणून गेले दहा वर्ष मी महाविकास आघाडी महाविकास आघाडी स्थापन झाल्यानंतर आणि काँग्रेसचा प्रतिनिधी म्हणून गेले दहा वर्ष काम करतोय. सबंध चंदगड व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये मी पूर्वी नऊ वर्ष जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. त्यानंतर काँग्रेसमध्ये तिरंगा सोडून कुठेही मी बाहेर न गेलेला व्यक्ती आज तुम चंदगड विधानसभा, जरा बोलू नका, चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक रस्सीखेच चालू झाली, उमेदवारीसाठी रस्सीखेच चालू झाली आणि ठरल्याप्रमाणे कुणाला तरी एकालाच उमेदवारी मिळते अशा पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये एक उमेदवार स्वयंघोषित उमेदवार म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही, कारण का आता ते उपरे झालेले आहेत. उपरे होऊन आता तालुक्याची त्यांना आठवण आली फक्त निवडणुकीसाठी, त्यामुळे उपरे म्हणावं लागलं. आणि ते आम्हाला का बोलू शकणार नाहीत, कारण बाबा भाऊ दोन हजार नऊ ला ज्यावेळी विधानसभेची रचना झाली त्यावेळेला स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर चंदगडमध्ये आले. अण्णा इथं माझे श्रेष्ठ आहेत, त्यांना माहिती आहे, खांद्याला खांदा लावून राहणारा पहिला व्यक्ती मी, अडकूर मधून पहिला व्यक्ती त्यांच्यावर सपोर्ट चंदगड तालुक्यात देणारा मी संग्राम अडकूरकर होतो. आणि त्यांनी मला एवढा मोठा आशीर्वाद दिला की माझंच तिकीट कापलं दोन हजार बाराला. मग त्यांची काय त्यावेळी स्ट्रॅटेजी होती माहिती नाही, का त्यांनी आम्हाला मागं ठेवलं माहिती नाही. आणि त्यानंतर मला वाटते बाबा गेल्यानंतर पोटनिवडणुकीच्या निमित्तानं त्यांच्याच घरामध्ये उमेदवारी मिळाली. सर्वांनीच त्यांनी प्रामाणिकपणे एक सहानुभूती लाट झाली, प्रामाणिकपणाने त्यांनी काम केलं, असा ते ढिंडोरा पेटतात. पण खऱ्या अर्थानं बघितलं तर आज अनेक असे त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचे सुद्धा बाबा भाऊ त्यांचेच कॉन्ट्रॅक्टर आता विद्यमान आमदारांनी घेतलेत. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर आधी कॉन्ट्रॅक्टरच फक्त तालुक्यात काम चालू आहे, दुसरं कसलंही नाही. कारण त्यांची घरं मोठी करायची. आज इतकी बेरोजगारी असताना आमच्या चंदगड गडहिंग्लज आजरामध्ये अनेक बी सिव्हिल झालेले आमचे मुलं आहेत, त्यांना कधी त्यांना काम द्यावं वाटलं नाही, कारण का त्यांच्या आणि त्या टक्केवारीमध्ये ताळमेळ बसत नाही. त्या सगळ्या गोष्टी भाऊ मी एवढ्यासाठी बोलतोय, दोन हजार एकोणीसला जे विद्यमान आमदार आहेत त्यांना छातीची ढाल करून, जीवाचं रान करून आम्ही आज तिथं एकोप्यानं काम केलं, कसं मतदान वळवलं, काय काय केलं त्या परमेश्वरालाही माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे, पण त्याची त्यांनी जाण ठेवली नाही. आणि मी व्यक्तिशः बोलत नाही, सरकार घराण्यातलं असल्यामुळे त्यांनी दिलं म्हणजे माझं घर चालतंय असं नाही आहे, पण शब्द इतका महत्वाचा असतो आणि आपल्या फक्त स्वार्थासाठी शब्द द्यायचा आणि नंतर ज्या वेळेला उतराई करायची वेळ आली त्यावेळी दगाबाजी सोडून काही केलं नाही. खोटे, मला वाटते भाऊ सोळाशे कोटी, मला वाटते सोळाशे कोटीचा काहीतरी एक आकडा आम्ही गेले दोन तीन महिने ऐकतोय, त्या डिजिटलवर वाचतोय, मला सोळाशे कोटी कुठं दिसले नाहीत. पण अडकूरहून आमच्या बेळगावला जाताना सव्वा तास जिथं लागत होते त्या अडीच तासाच्या प्रवासात सोळाशे खड्डे जरूर दिसले. कसलंही पद नसताना, कुणाचाही सपोर्ट नसताना एकशे तीन कोटीचा निधी आणणं म्हणजे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे, पहिलं उदाहरण. मग आज माणूस जो देतोय त्याच्यावर का विश्वास ठेवायचा नाही? आणि मी सपोर्ट द्यायचं कारण एवढंच, मागच्या वेळा आमच्यामुळेच त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यात कुठंतरी परत छोटं मोठं काहीतरी नुकसान होऊन तर त्या आम्हाला काळ माफ करणार नाही, या इच्छेपोटी मी समर्थन माझ्या समस्त आपल्या अडकूर विभागाच्या युवकांच्या वतीनं त्यांना परवा दिवशी समर्थन दिले. आणि निश्चित भाऊ तुम्हाला सांगतो, मी आत्ताच चंदगडची सकाळी रॅली केली आपल्यासोबतची, अक्षरशः इतकी लोक होती, आपण माहिती घ्या, लोक होती म्हणून मी नुसतं सांगत नाही, रील्स बघा, शिनोळीची सभा केली आणि आता नेसरी गाजवून आलोय. त्यामुळे त्याचं कारण असं आहे की आज भाऊंचा विजय हा मला इतका निश्चित दिसलाय. सोळा नंबरला टाकी हे चिन्ह सन्मान्य भाऊंचं आहे, हे न विसरता टाकीत पाणी वतायचं काम करायचं आहे आपण, लक्षात घ्या. मग टाकी भरणार आहे, थेंब थेंब ओतूया आणि भाऊंना निवडून देऊया. धन्यवाद.
या तालुक्यातल्या इंच इंच भूमीला पाणी देण्याचं काम अण्णांनी केलं आणि त्या पाण्यावर तुम्ही रात्रंदिवस कष्ट करून जे पीक घेतला त्या पिकाचा हिशोब तुम्हाला मिळाला नाही, हे दुर्दैव आहे. गेली चाळीस वर्ष या कारखान्याची सत्ता ज्यांनी भोगली, सम्राटासारखी सत्ता भोगली, त्यांचे वारसदार मोठे झाले आणि त्या कारखान्याला शेवटी टाळा लागला. मला आताच्या विद्यमान आमदारांना याबद्दल दोषी धरायचं नाही, पण ज्या सत्ताधाऱ्यांनी गेली चाळीस वर्ष सत्ता भोगली आणि जाताना कारखान्यावर साडेचारशे कोटीचं कर्ज करून तो कारखाना बंद केला, तो कारखाना त्यांच्या बापजाद्यांनी उभा केला नव्हता. तो कारखाना तुमच्या आमच्या घामातून तुमच्या सगळ्या जागा जमिनीवर कर्ज काढून विहीर टाकायचं असेल, जमीन मालमत्ता तारण असेल, ते कर्ज तुमच्या वडिलांनी, आजोबांनी, पंजोबांनी भरून तो कारखाना उभा केला होता.
आणि म्हणून एका सभेत मी सांगितलं होतं, नरसिंहरावनी गोपाळरावांना बोलवलं, हा कारखाना बंद पडल्यानंतर सगळ्या प्राध्यापकांनी आम्ही युनिटी केली, दौलत बचाव कृती समिती स्थापन केली आणि त्यांना हा कारखाना चालू करणार का नाही ते सांगा म्हणून आम्ही त्यांना विचारलं. आम्ही फक्त सात आठ जण होतो, त्यातले बी एल पाटील सर हयात नाही आणि यांच्याबरोबर दोन अडीचशे लोकांची फौज आली आणि आम्ही त्यांना सांगितलं साडेचारशे कोटी कर्ज हे शेतकऱ्यांनी केलेलं नाही आणि जर कारखाना हा वेळेत सुरू झाला नाही तर ही बदललेली संपत्तीची जागा शोधावी लागले, साडेचारशे कोटी कुठे गेले शोधावे लागतील. आणि एव्हीएचचा उद्रेक होऊन एव्हीएच पेटून सहा महिने झाले नव्हते. जर जनतेतनं उद्रेक झाला तर गोपाळराव नरसिंहराव तुम्हाला लपून बसायला जागा मिळणार नाही याचं भान ठेवा हे मी सांगितलेलं आहे. अरे तुमच्याजवळ संपत्ती किती आहे याच्याशी आमचं देणं घेणं नाही. गेली चाळीस वर्ष तुम्ही सत्ता भोगला, अजूनही सत्ता भोगा, तुमचे वारसदार अजूनही मोठे होऊ देत, त्याच्याशी आमचं देणं घेणं नाही. आमच्या ताटातला घास काढून घेऊन तुम्ही जनतेला देशोधडीला लावता, ही तुमची नीती. आणि म्हणून जनतेनं आता शाणं होण्याची गरज आहे. या गटातट्याच्या भिंती उभ्या करून, पक्षाची भिंत उभी करून तुमची डोकी फोडून हे राजकारण केलं, हे या तालुक्याचा बळी, या दौलत कारखान्यानं या तालुक्याचा बळी घेतलेला आहे. विकास विकास काय झाला? आणि म्हणून भाऊ म्हणतात विकास काय असतो ते दाखवतोय, फक्त एकदा संधी द्या. आणि म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, म्हणून तुम्हाला ह्या युवकांना सांगायचं आहे, उरले चार दिवस आहेत, पायाला भिंगरी बांधा आणि जिथं जमेल तिथं प्रचार करा, जेवढी मतं पदरात पाडता येतील तेवढी पाडून घ्या. जे जे लोक तुमच्या आपतेष्टातले नात्यातले बाहेर आहेत त्यांना बोलून घ्या मतदानासाठी. ही अटीतटीची वेळ आहे. जर तुम्ही गाफील राहिलात आणि जर तुमचा नेम चुकला आणि पुन्हा हे वारसदार त्यांचे जर तुमच्या मानगुटीवर बसले तर पुढची पन्नास वर्ष तुमच्या सगळ्यांचा बळी घेतील. शंभर कोटीचा विकास त्यांनी केला, शंभर कोटी या तालुक्यात आणले आणि सोळाशे कोटीच्या विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांनी इथून राजगोळीपासून चंदगडपर्यंत तुम्ही जावा मोटरसायकल घेऊन, तुमचे सोळाशे कोटीमध्ये तुमचे सोळा मणके सैल जातील आणि एक एक मणका एक एक कोटीला पडेल तुम्हाला. तो तुमचा विकास. आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही, खूप बोलायचं आहे, सगळ्या ह्या भावना तुमच्या आहेत, फक्त आवाज माझा आहे. आणि म्हणून येत्या ह्या दिवसामध्ये विकासाची दृष्टी असणारा विकास पुरुष या तालुक्याला पाहिजे असेल, नवीन तुम्हाला विकासाची पहाट पाहायची असेल तर भरुअण्णांच्या नेतृत्वाच्या दिशेनं शिवाभाऊंनी ही वाटचाल चालू केलेला आमचा विश्वास आहे. शिवाभाऊंच्या बोलण्यात तर तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून आता गाफील राहू नका, चुकू नका. जे जे लोक डोळ्यावर पट्टी बांधून धृतराष्ट्रासारखे हे वागायला लागलेत, या लोकांना अजून किती करणार? अरे ज्यांना नोकऱ्या दिल्या, ज्यांना काय दिलं ते खुशाल त्यांच्या पाठीमागे जाऊ देत. अरे तुझं काहीच भलं झालं नाही तरी मी माझ्या ह्या गटाचा, त्या गटाचा, माझा ह्यो साहेब आणि तो साहेब, कसली तुला ही बदलून आले. आणि म्हणजे सगळे सोडा आणि शिवाभाऊंना या आगामी निवडणुकीमध्ये उद्या दोन चार दिवसामध्ये.
शिवाजी पाटील साहेबांचा आणि माझा आज पहिली भेट झालेली आहे आणि त्यांच्या सामाजिक बांधिलकी आणि समाजासाठी काम करत असलेले शिवाजीराव पाटील यांना बघण्याचा एक मला आज आनंद मिळालेला आहे. परवा दिवशी माझा एक मित्र बाळू पाटील समाजसेवक वारला होता, त्या दिवशी शिवाजीराव पाटील तिथं आले होते, त्या ठिकाणी सुद्धा त्यांची माझी भेट झाली नाही. खास करून मी मुद्दाम सगळ्या चंदगडवासियांनी कोवाडवासियांना सगळ्यांना विनंती करू इच्छितो, समस्त बेळगाव शहराच्या वतीनं माजी महापौर या नात्यानं मी आणि माझा मित्र प्रसन्ना घोडगे आणि माझे मित्र रवी साळुंके नगरसेवक शिवाजीराव पाटील ज्या ज्या वेळेला ह्या भागामध्ये काही अडचणी येतात, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतात पेशंट, त्यावेळेला पहिला फोन मला शिवाजीरावांचा येतोय की मोरे साहेब जरा त्या ठिकाणी तुम्ही जरा बघून घ्या. आज पहिली भेट होत आहे, खरोखरच मनापासून आनंद होत आहे. शिव शिवाजीराव तुमच्या सामाजिक बांधिलकी.
मध्ये आज सन्माननीय व्यासपीठावरती आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते परमानंद पाटील साहेब, आमचे मित्रबंधू माजी मंत्री माजी महापौर आमचे साळुंखे साहेब, नागेश बाबा, सर्वच व्यासपीठ बोलतो, माफ करा एक एक मिनटं बोलायचं आहे. आणि इथे जमलेले सर्व प्रथम मी जो आज देशाची सीमेचं रक्षण करून आपलं रक्षण करून देश सेवा बजावून आज आलेले माझे सन्माननीय वडीलधारी सर्व सैनिक बांधव, जे जय जवान आणि जय किसान, जे किसानची मुलं आज सकाळी नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत मी गाडीवरती होतो नाही बाईकवरती होते, तर सांगायला पण लाज वाटते. दहा वेळा बोललो त्यांना गाडीवरती घ्या, तर गाडीवरती घेणार किती जणांना, हजारच्या वरती बाईक आले होत्या आणि जेवले पाच वाजता, म्हणून त्यांना त्यांच्या चरणाला हात लावून त्यांची मी माफी मागतो आणि त्यांना असाच आशीर्वाद आपल्याकडे राहावा त्यांना आशीर्वाद म्हणजे अपेक्षा करतो. आणि सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की बाबा रे रोज बघताय पाच वर्ष मी कशात तुम्हाला काय भेटलो नाही आहे, विकासाच्या मुद्द्यावरती बोलायला सांगा. तुम्ही तुम्ही जनतेचे तिसरे डोळे आहात. मी सकाळी आज पण काल पण पावणे सहाला झोपलो, साडेपाचला, साडेआठला उठून परत उठून उठून म्हणजे उठवायलाच येतात, हो गर्दी झाली आणि हजारोच्या संख्येने घरी येतात. मला कुणाला काय बोलायला चान्सच नाही हो, मी रोज असा याच्या मूडमध्ये असतो. खरं आता माझे तीन दिवस झाले माझ्यावरती टीका टिप्पणी चालू झाली. मागच्या इलेक्शनला पण हेच केलं, आता पण हेच करतात आहे. अरे विकासावरती बोला ना, विकासावरती बोला ना. तुम्ही काय केला, तुमच्या तेवढे पदं भेटलीत, आमदार एकदा दोनदा तीनदा, तुमच्या घरात तीन वेळा खासदारकी, चार वेळा खासदारकी, त्यावरती बोला ना. तुमच्या पण दुसऱ्या पण घरामध्ये तीन तीन वेळा आमदारकी दिली. हे घराणशाही तुम्ही काय कुठे सामान्य माणसा शेतकऱ्यांनी काम करू नये की समाजकारण करू नये की राजकारण करू नये असं वाटते. कारण मी खूप भयभीत झालो. आता एक मी एकाने सांगितलं की भाऊ मी सावड्यात जाऊन काय ते धमकावतो, कधी करू रे माझी आई. मी पाच वर्ष वेड्यासारखा दोन हजार एकोणीसचा पराभव स्वीकारून आमदार राजेश पाटील साहेबांना शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं, त्यांनी पण मला शुभेच्छा दिल्या, भाऊ तुमचं सरकार आलं म्हणून. खरं माझं काही झालं नाही, सरकार आमदार पण गेली, सरकार पण गेलं आणि मुख्यमंत्रीपद गेलं. खरं मी खचलो नाही का चंदगड विधानसभेच्या मायमाऊलींनी, माझ्या वडीलधाऱ्यांनी आणि आदरणीय आमचा चंदगड तालुक्याचा भाग्यविधाता परमानंद पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज जो एवढा प्रचंड सतरा हजाराचं मताधिक्य भेटलं त्याची किंमत होत नाहीये. आणि आता खरोखर सहा मिनिटं वाचलेत, दोन मिनिटांमध्ये मला मुद्दे मांडायचे आहेत. आज मी अपक्ष अपक्ष असून मला पक्षाच्या शरद पवार साहेबांचे पण निरोप आले, सगळे आले, वेटिंग थांबले. तुम्ही सांगितलं बाबा फक्त तुम्ही झोपून राहा घरी, आम्ही तुम्हाला पन्नास लिटर आमदार करतो. खरं मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भाग्य आदरणीय अण्णा भरमू आमचे नेते आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली सगळ्या निवडणुका, ही निवडणुका नाही सगळ्या निवडणुका. आणि एकच मला आवर्जून बोलायचं आहे, एका व्यक्तीबद्दल एवढे पक्ष, जे राष्ट्रीय पक्ष, महाराष्ट्रातले सर्व सन्माननीय पक्ष, राजसाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष, उद्धव साहेबांचा पक्ष, एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आणि हे तीन मातंबर पक्षांनी मला सपोर्ट केला. फक्त विकासच्या मुद्द्यावरती आदरणीय गंगाधर वसकुटे साहेबांनी सपोर्ट केला. आज बाबासाहेबांचे आपले लाडके आमचे मित्रबंधू अडकुळ साहेबांनी सपोर्ट केला, नेसरीचे सरपंच सपोर्ट केला, शेतकरी संघटने सपोर्ट केला. आज कितीतरी संघटनेने भरभरून सपोर्ट केलेत, आशीर्वाद दिलेत. फक्त विकासाच्या मुद्द्यावरती मी सांगितलं बाबा आपल्या डोक्यात फक्त विकास करायचा आहे, डोक्यात काय नाहीये. आणि माझी आखणी सर्व करून बसलोय मी. म्हणजे तुम्हाला जे स्वप्न दाखवलं की बाबा काय नसते वेळी एकशे तीन कोटीचा विकास निधी मी दिला. आणि आपल्या कोवाड भागात पण एक आणि मुद्दा मला आवर्जून बोलायचं आहे. सर्व घाईघाईत माझ्या मनस्थिती माझी पण आता काय बोलून काय बस झाले. कारण इथे बसलेले सर्व सन्माननीय माझे कोवाडवासी आणि या पंचक्रोशीतले सगळेच माता भगिनी, माझे वडीलधारी बंधू भगिनींनो, आज मला खूप काय बोलायचं होतं तुमचं एवढं सर्व हे सर्व वैभव बघून. खरं वेळेचा अभाव आहे आणि मी काय करत नसतो माझे ते आरोप होतात.
वास्तव काय? अरे तुम्ही तुमच्याकडे एवढं झाल्यानंतर तुम्ही ह्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये तुमच्या घरात एवढी पदं आली, तुम्ही किती हॉस्पिटल आणले, किती कॉलेज आणले, आज मुली दहावी बारावी कॉलेज शिकतात, त्यांच्याकडे किती कॉलेज आणलेत, किती तुम्ही रोजगार आणलात, किती तुम्ही व्यायामशाळा केली, किती आणलेत, किती तुम्ही स्पोर्ट्स अकॅडमी तालमी केल्यात, किती तुम्ही कारखाने उभे केलेत, तुम्ही किती त्याच्यावरती बोला ना. तुम्ही उठला की बाबा तुमचे ठरलेले आमदार फिक्स आहेत, एक कारव्यामध्ये, एक आळकूरमध्ये आणि एक नूलमध्ये, त्यांच्याशी तुम्ही काही बोलत नाही. हा जो कारखाना तुम्ही बंद पाडला. आणि विचार करतो जर अण्णासारखा जर व्यक्ती आज या चंदगड तालुक्यामध्ये त्याचा जन्म झाला नसता, इथं आमदार तुम्ही नसता केला आणि आणि जर मंत्री नसते झाले तर काय खरं नव्हतं. हे पाणी साठवून जे अण्णांनी धरणं आणि तलाव केले, पण आज आपल्या दूध डेअरी पतसंस्था सेवा सोसायटी आणि सगळे तुम्हाला हे चारा पाणी आणि पीक पाणी दिसते अण्णांचं, याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि असा नेता पूर्ण आपल्या भागामध्ये म्हणून नाही, आज त्यांचा वयाचा आधार तरी करा आणि त्यांना मान सन्मान द्या, कारण का त्या व्यक्तीने आज पण पायामध्ये भिंगरी लागून आज फिर फिरतात. आज सगळ्या सुखादुखामध्ये अण्णा पहिला पोचतात. आणि मी समजतो माझी लायकी पण नाही अण्णांच्या सोबत काम करायला, एवढ्या स्पीड अण्णांचं आहे. अण्णा सभा सोडतात, खरे का घराचा मूर्ती आल्यास अण्णा पहिला तिथे पोचतात. अण्णांचा सभा बघून आज मी त्यांचा आदर्श घेऊन काम करायला बघतोय, कारण अण्णासारखं काम मी करू शकणार नाही. एवढंच सांगतो की आज आदरणीय आमचा अनाथ दैवत म्हणणार नाही की दैवत म्हणेन की ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मी आज मी ज्या राजकारणात उतरलो, आज महाराष्ट्र माथाडीचा अध्यक्ष आहे, आज माथाडीचे बावीस ऑफिस आहेत आणि मुंबई बेसचा अध्यक्ष आहे, तीन ऑफिस आहेत पंचवीस, आणि माझी स्वतःचे तीन ऑफिस असतील अठ्ठावीस. थोडे केल्यानंतर आम्हाला वेळ काय नसतो. आम्ही गाडीमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये भाकरी कुस्करून डाळीत पण टाकतो, भाजी टाकतो, भात पण टाकतो आणि चमच्याने खातो. स्पेशल डिश केलं तरी पण लोक काय काय बोलतात, बरं वाटत. आणि मला एवढंच बोलायचं, अण्णा दोन मिनटं वाचलं, तुम्ही दहा मिनटं बिंदास बोला, काय होत नाही, आम्ही शेटच्या खाली जातो. कारण अण्णा आज चंदगड ग्रामपंचायत करून आणली, मी आणली, आपण आणली, निवडून दुसऱ्याला दिलं, दौलत बंद पडला, सुरू केला, तो माझ्या उमेदवार उभे राहिला. आज कोहाडच्या भागामध्ये जे पुराणे घातलं होतं, वेढलं होतं, तर आमचे व्यापारी सर्व सगळं झालं की त्यावेळेला आदरणीय चंद्रकांत पाटील साहेबांनी मोठा निधी आणि मी माझ्या स्वामी प्रतिष्ठेच्या माध्यमातून ह्या दलामध्ये मोठा जेवढं होईल तेवढं दिलं हो. खरं त्यावेळेला मताधिक्य असं मी मतासाठी नव्हतं दिलं आणि मी अपेक्षित पण होतो उमेदवार आहे का तुम्ही मला आशीर्वाद दिला नाही काय माहीत नाही. आणि तुमच्या डायरेक्शनमध्ये जे पंधरा लोक की चौदा लोक होती ना पुरामध्ये हेलिकॉप्टर घेऊन गेलं, तो माझा फोन होता आणि विजय कडूकरी मला सांगितलं होतं आणि मी देवेंद्र फडणवीस सांगितलं, साहेब अशी जी परिस्थिती आहे आणि असं असं साहेबांनी त्यांचं हेलिकॉप्टर पाठवलं आणि तेव्हा ती चौदा लोक वाचली. कारण मी बघत बोलत बघत नाहीये, ते आपले कर्म करत राहायचं, नियती साफ ठेवायची, नियती फळ देते. आज माझे काही नाही हो, तुमच्या चपलाचं ढीग शिवाय काही नाहीये. कारण विकास कामं करून दाखवायचं असते. विकासाबद्दल तुम्ही बोला ना, मी तुमच्या नाही तर एकदा बोललो होतो पत्रकार बांधवांना की सगळ्यांना एक पाचशे उमेदवार बसवा. आता जे पावसाळ्यामध्ये बेडकं येतात तसे आले. पाच वर्ष दिवस रात गल्ली गल्ली गाव आणि गाव फिरतोय, लॉकडाऊन असू दे, करोना काळ असू दे, सगळ्या गोष्टी बघतोय, मेडिकल कॅम्प असू सगळं बघतोय. अण्णा टाइम झालाय, माझ्या पत्रिका तुम्हाला दिलेत, पुस्तक दोन दिवसात येईल, ते पुस्त पत्रिका वाचा, त्यामध्ये गावाने गाव दिले, सोळाशे करोड नाही दिले, त्यांनी खोटं बोलला म्हणून सोळा सोळावा क्रमांक मला भेटलाय आणि बुडका भेटलाय. आणि सगळे फांदे आहेत, हे गळणार आहेत, उडून जाणार आहेत. आणि आपला गुजाळ गुलाल फिक्स झालाय, कुणी शंका नाहीये. रात्री बारा एक पर्यंत वाट बघायला लोक, हे लक्षात असू द्या. अरे काय आहे, काम करतोय काम. सकाळी पाच साडेसहा साडेसहा पासून रात्री दोन पर्यंत गर्दी असते, बारा एक पर्यंत काम करतोय. आज कुटुंब सोडून हे कुटुंब म्हणून काम करतोय. आज दोन मुली माझ्या आलेत, नातीला बघायला पण वेळ नाही. खरं आज मला जे जे करायचंय मी याच्यात लिहिले आणि एक पुस्तक आले खास कोवाडकरांसाठी. मी वाटायला पण येईन वेळ काढून. खरं हे पुस्तक वाचा, नंतर मतदान करायचं की नाही करायचं ते तुम्ही ठरवा. तर एक सांगतो, सगळ्यांना संधी दिलात, एक संधी मागतो, मी भीक मागत नाही. तुमची सेवा तुमच्या मुलांची, आमच्या बहिणींची, माझ्या आईंची, मला सेवा संधी द्या. मला देवाने खूप काही दिलं. फक्त एक माझं एक आमदारकी जर भेटली असती तर मी पाच वर्ष मागे गेलो आणि चंदगड विधानसभा दहा वर्ष मागे गेला. हे नेते मंडळीचे दहा दहा मंत्री येतात ना, मुख्यमंत्री, गृहमंत्री दोन वेळा एक, आणि तुमच्या कोवाडच्या तेव्हा आता साडेपाच कोटी निधी दिला. मी चमकायला नाही आलो, लगेच बॅनर बिनर लावून तुम्हाला बोलवलं नाही. मी विठूच्या देवस्थानाला मी साडेतीन कोटी रुपये सामान आणलं. कारण मला काम करायचंय, मला विकास करायचा आहे, खूप हे करायचंय. आता दहाला दोन मिनिटं थांबलेत म्हणून मी जय हिंद जय महाराष्ट्र. माझे पुस्तकं वाचा आणि त्यानंतर मला मी जे केले ते लिहिले आणि जे करायचे ते मी मांडले. एवढंच माझ्या माऊलीनो, ज्यांना वाचता ते वाचून घ्या. आणि जय हिंद जय महाराष्ट्र.